क्षणिक वादातून नवीन वसाहत येथे अश्विन कुमार मल्हारी मुळके वय तीस राहणार नवीन वसाहत याचा सात जणांनी धारदार शस्त्रानं तसेच स्टंप फरशीनं मारहाण करून खून केला. मध्यरात्री एकच्या सुमारास हा प्रकार घडला. विश्रामबाग पोलिसांनी तातडीनं तपासाची चक्रे फिरून पाच संशयितांना तर स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकानं संशयितांना अटक केली. संशयित सात जण रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत. संशयित अजय उर्फ अजित पांडुरंग खोत वय तेवीस राहणार वडर गल्ली, सुजित दादासाहेब चंदन शिवे वय एकोणतीस राहणार नवीन वसाहत, कुणाल प्रशांत पवार वय बावीस, विकी प्रशांत पवार वय तेवीस राहणार वडर कॉलनी, गणेश रामाप्पा आयवळे वय छत्तीस राहणार गोकुळनगर, अमोल गंगाप्पा कुंची कोरवी वय अठ्ठावीस, अर्जुन हनुमंत पवार वय बावीस राहणार वडर कॉलनी यांना अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की मृत अश्विन कुमार मुळके याच्यावर पूर्वी मारामारीचा गुन्हा दाखल आहे. अलीकडे तो गुन्हेगारी कारवाईत नव्हता. बुधवारी रात्री एकच्या सुमारास नवीन वसाहतीतील गुरुद्वाराजवळ घरासमोर अश्विन कुमार थांबला होता. तेवढ्यात संशयित विकी पवार हा तेथून दुचाकीवरून चालला होता. तेथून जाण्यासाठी रस्ता नाही असे अश्विन कुमारने सांगितले. त्यावरून दोघांमध्ये वाद झाला. या वादानंतर विकीने साथीदारांना हा प्रकार सांगितला. त्यामुळे दुचाकीवरून सात संशयित मध्यरात्रीनंतर एकच्या सुमारास आले. त्यांनी अश्विन कुमारला बोलावून धारदार शस्त्राने तसेच स्टंप फरशीनं हल्ला चढवला. अश्विन कुमारच्या पोटात खोलवर वार झाला. तो खाली पडला. अश्विन कुमारचा मित्र गणेश महादेव हाताळे हा वाचवण्यासाठी आला होता. त्याच्या डाव्या हातावरही शस्त्राने वार झाला होता.
विश्रामबाग पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये नवीन वसाहत टिंबर मार्ग गुरुद्वाराच्या समोरच्या गल्लीमध्ये आज रात्री एक वाजण्याच्या सुमारास अश्विन कुमार मल्हारी मुळके व त्याचा साथीदार गणेश साहेब हाताळे याच्यावर सात आरोपींनी गाडी त्या गल्लीतून नेण्याच्या कारणावरून वाद होऊन त्यांना मारहाण केली होती. त्यामध्ये अश्विन कुमार मल्हारी मुळके हा सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी उपचार चालू असताना त्याचा मयत झालेला आहे. सदरबाबत विश्रामबाग पोलीस ठाण्यामध्ये भादवी तीनशे सात, तीनशे दोन इतर भादवी प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला असून यातील आरोपितांना माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे साहेब, माननीय ॲडिशनल मॅडम ऋतू खोकर मॅडम तसेच मिरज विभागाचे D Y S P Pranil Gilda यांचे मार्गदर्शनाखाली विश्रामबाग पोलीस ठाण्याचे व एल सी बीचे दोन पथकं तयार करण्यात आली होती आणि दोन पथकांनी विश्रामबाग पथकाने पाच आरोपी व एल सी बी पथकाने दोन आरोपी आठ तासात पकडून सदरचे गुन्ह्यातील आरोपितांच्या मुसक्या आवळलेल्या आहेत. सदर गुन्ह्याचा अधिक तपास आम्ही स्वतः पी I Omase करीत आहोत.